लोकल बोर्ड शाळेच्या नवीन इमारतीच्या कामाची आमदारांनी केली पाहणी सुरू करण्यासाठी आपण प्रयत्नशील अब्दुलबाई शेख अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या समवेत एक बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत अंबरनाथ शहरात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांची माहिती घेत त्यावर चर्चा करण्यात आली यावेळी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी प्रामुख्याने पूर्वेकडील बॉम्बे हॉटेल जवळील रस्ता व पश्चिमेकडील शास्त्रीनगर मार्गे मटका चौक येथे जाणारा डीपी रस्ता या दोन्ही रस्त्याचे काम लवकरात लवकर चालू करण्यासाठी चर्चा केली व छत्रपती शिवाजी भाजी मार्केट हे रिडेव्हलपमेंट करण्यासंदर्भात देखील चर्चा करण्यात आली त्यानंतर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या समवेत लोकल बोर्ड शाळेच्या नवीन इमारतीचे सध्या स्थितीत सुरू असणाऱ्या कामाची पाहणी करत किनीकर यांनी कामांची प्रशंसा केली लवकरात लवकर शाळेचे उर्वरित काम पूर्ण करून या ठिकाणी लवकरच शाळा सुरू करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलबाई शेख यांनी सांगितले या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलबाई शेख नगरसेवक रवींद्र करंजुले सुभाष साळुंके शहर अभियंता राजेश तडवी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व शिक्षक उपस्थित होते आज अमरावती नगरपालिकेमध्ये डॉक्टर बालाजी किनीकर आणि आपले माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि बाकीचे सुनंदर यांच्या समिती आम्ही आज मुख्य अधिकार भेट दिली होती त्याच्यामध्ये अंबाडा शहरामध्ये जे विभिन्न उपक्रम चालू आहेत त्याच्याबद्दल चर्चा केली प्रामुख्याने त्याच्यामध्ये दोन अंबाडा ईस्टमध्ये बॉम्बे हॉटेल समोरील रस्ता आणि स्टेशन ते शास्त्रीन होऊन मटका चौक डीपी रोड याच्यावरती लोकल वगैरे काम सुरू करण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी चर्चा केली छत्रपती शिवाजी भाजी मार्केट याच्यावर डेव्हलपमेंट चर्चा झालेली आहे आणि आता जे आपली दोन शाळा चालू आहे त्यामध्ये एक शाळा आपली शिवमंदिरच्या इकडे चालू आहे दुसरी लोकल बोर्ड शाळा जी आता नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे आणि एका महिन्यात त्याचं संपूर्ण काम होऊन पासून तिथे शाळेची सुरू होणार आहे त्याच्यामध्ये दोन शाळा आहे मराठी शाळा आणि तमिळ शाळा क्रमांक अकरा तर तिथे पाहणी दौरा होता किती कामं झालेली आहे ते सर्वांचे पाहणी झालेली आहे आणि लवकरात लवकर ती शाळा सुरू होणार यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत